आपल्याला चारही बाजूला जे हे दिसत आहेत पांढरे डॉट डॉट डॉट, याला म्हणतात प्रवाशांनी अलीकडे पलीकडे जाण्याचे मार्ग. आणि त्याच्या पाठीमागे जी गाड्या थांबल्यात ना तिथेच गाड्या थांबवायच्या. त्याच्या पुढे जर गाडी उभी केली तर सरळ सरळ त्याला $300-500, नंतर $1000 फाईन आणि नंतर त्याचं कायमचं लायसन गाडी जप्त करणे, अशा प्रकारचा इथं कायदा आहे. आणि म्हणून इथे ट्राफिक न होण्याचं कारण हे सुद्धा आहे की प्रत्येकाने आपापली गाडी दिलेल्या ठिकाणी थांबवायची. आपल्याकडे चारही बाजूच्या गाड्या एकमेकाच्या तोंडाला तोंड चिटकवतात आणि अख्ख्या शहराचं तोंड खराब होईल असं 2-2, 4-4 तासाचं ट्राफिक तयार करतात. बेशिस्त नागरिक हेच ट्रॅफिकला जबाबदार असतात. आणि मी पुण्यामध्ये ट्रॅफिकचे जे DCP आहेत त्यांच्याशी एकदा बोलत असताना त्यांना विचारलं की आपल्याकडे पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये ट्रॅफिक होण्याची प्रमुख कारणं काय आहेत? तर त्यांनी मला सांगितलं होतं की आपल्याकडे ट्रॅफिक होण्याचे मूळ कारण म्हणजे गाडी रस्त्यातच बंद पडणे. नंबर 1, 80% ट्रॅफिकचं कारण म्हणजे जुन्या रद्दाड गाड्या रस्त्यावरती पळवणं आणि त्याच्यामधून त्या गाड्या बंद पडल्या की सगळं ट्रॅफिक होऊन जातं. दुसरं कारण म्हणजे गाड्या एकमेकाला चिटकवणं. चारही बाजूच्या गाड्यांनी सरळ सरळ पुढे येणं आणि गाड्या एकमेकाला चिटकवल्या की मग तू मागे घे, मी मागे घेतो, तू मागे घेतो का मी मागे घेतो, अशामध्ये वादामध्ये आणखी पाठचं ट्रॅफिक जाम होतं. आणि मग जे रोज सकाळ संध्याकाळ जे आपल्याला ट्रॅफिक पाहायला मिळते त्याला कारण जुन्या गाड्या आणि नागरिकांमधील बेशिस्त. तुम्हाला इथे कुठेही जुन्या गाड्या दिसणार नाहीत आणि तुम्हाला कुठेही बेशिस्तपणा दिसणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला या सिंगापूर शहरामध्ये देशाच्या एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्यात जायला तुम्हाला 1 तास पुरेसा आहे. मग तुम्ही बसनी जावा, तुम्ही मेट्रोनी जावा, कोणत्याही मार्गाने तुम्ही जावा, 1 तास भरपूर झाला. कारण या देशाची जी भौगोलिक सीमा आहे ती 20 किलोमीटर गुणिले 40 किलोमीटर एवढी आहे आणि लोकसंख्या 65 लाख आहे आणि त्यांची प्रगती गेल्या 60 वर्षात एक आपल्या 70 पट आहे. म्हणजे इथला $1 आपल्या 70 रुपयाच्या बरोबर आहे. आणि इथल्या ॲव्हरेज सर्वसामान्य माणसाचं GDP म्हणजे दरडोई उत्पन्न, हा ग्रोस डोमेस्टिक प्रोडक्शन नाही, दरडोई उत्पन्न पर कॅपिटा इन्कम ॲव्हरेज इथल्या सामान्य माणसाचा जो आहे तो $15,000 आहे. म्हणजे इथला प्रत्येक माणूस ॲव्हरेज 12 लाख रुपये महिना कमवतो, म्हणजेच 1.5 कोटी रुपये वर्षाला कमवणारे बहुतेक नागरिक या शहरामध्ये राहतात. याला म्हणतात प्रगती. आणि इथे गाडी घेताना गाडीवरती जवळपास 1.5 लाख डॉलरचा टॅक्स आहे, कारण तुम्ही प्रदूषण करू नये याची सरकार काळजी घेतात. तुम्ही बसचा वापर करा, तुम्ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, ट्रेनचा वापर करा, यासाठी ते प्रमोट करत असतात. आणि म्हणून गाड्यांवरती प्रचंड मोठा टॅक्स त्यांनी ठेवलेला असतोय.